तर हॅलो गाईस, आम्ही, म्हणजे आम्ही नाही, मी आता अवनीशला एक शुज घेऊन देतोय.
हा शुज घेऊन देतोय, हा याला शुज घेऊन देतोय, हा पुमाला, पुमाचा. ही चप्पल बघा मैत्रिणींनो, हिची हिल बघा, पेन्सिल हिलवाली आहे.
अरे ऐक ना.
भारी आहे का नाही?
हमारी है ना.
आणि ही बघा, ही पण झाराची एकदम मस्त आहे ही पण. ही आहे ना 4200ला आहे, पण ही आहे ना डिस्काउंट 70% ऑफ आहे हिच्यावरती पण. सगळे 70% ऑफ आहे. झारा ओजीवाली झारा आहे, ओजी. कोणसा भाई?
6-7 नंबर है इसमें, 4-7 वाला.
येते का? हा थांबले. बूट बघा गाईज, बूट बघा पुमाचा.
10 नंबर चप्पल.
लूज झाला ना?
11.
सोड चल. 7 नंबर आहे ना हा?
आमची विनंती आहे की आम्हाला एक चप्पल घेऊन द्यावी तुम्ही.
एवढं आलो आम्ही शोरूमला, एवढं बघितलं पण एक पण बूट आवडला नाही. ह्याला घ्यायचा होता, त्याला तर घ्यायचाच नव्हता, पण ह्याच्या मापाचं भेटलाच नाही. सो जाऊ दे, आता काय करतो, आम्ही जातो कुठेतरी जेवण करतो आणि घरी जातो.